Kark rashi पंधरा ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. Kark rashi या आठवड्यातील सर्वात भाग्यवान राशी चिन्ह बुद्धादित्य राजयोग लागू होईल. खरं तर या आठवड्यात सूर्य आणि बुध यांची युती कन्या राशीत असेल, जो बुद्धादित्य राजयोग बनवेल. ज्योतिषशास्त्रात बुद्धादित्य राजयोग खूप शुभ आणि प्रभावी ठरेल. Kark राशींना बुद्धादित्य राजयोगातून लाभ आणि प्रगती मिळणार आहे. या राशीच्या लोकांना जमीन इमारतीचे सुख मिळेल आणि मोठे आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता देखील आहे. चला तर मग जाणून घेऊया Kark राशीचे साप्ताहिक राशीफल कसे असेल. सप्टेंबरचा हा आठवडा Kark राशीच्या लोकांसाठी आनंद, समृद्धी आणि यश घेऊन येईल. या आठवड्यात तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसाय पुढे नेण्यासाठी अनेक संधी मिळतील. या राशीचे लोक जे त्यांच्या करिअरला नवीन दिशा देण्यासाठी भटकत होते त्यांना या आठवड्याच्या अखेरीस इच्छित संधी मिळू शकते. तुमचे काही मित्र तुमच्यासाठी सत्तेचा आणि सरकारी योजनांचा फायदा घेऊ शकतील. मार्केटिंगमध्ये काम करणाऱ्या या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ राहील. फक्त लक्षात ठेवा की अनुकूल परिस्थितीत तुम्हाला तुमच्या आरोग्याची खूप काळजी घ्यावी लागेल. प्रेमजीवनासाठी हा आठवडा खूप शुभ राहील. या आठवड्यात गजकेसरी योगाचे पूर्ण फायदे तुम्हाला मिळत आहेत. तुमच्या उत्पन्नात अनपेक्षित वाढ होऊ शकते. तुम्हाला गुंतवणुकीतून चांगले उत्पन्न मिळेल आणि कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. तुमचा आदरही वाढेल. प्रवासाचीही शक्यता आहे. या काळात जीवनात यश मिळवण्यासाठी अनेक नवीन मार्ग उपलब्ध होतील. प्रत्येक संधीचा सर्वोत्तम प्रकारे वापर करा, जेणेकरून तुम्ही नंतर स्वतःला अभिमानी बनवू शकाल. Kark rashi आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीत चंद्र असल्याने क्षमा करण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या कुंडलीच्या या भागात बृहस्पती असल्याने तुम्ही इतरांशी समेत करण्यास आणि तुमच्या भागीदारी क्षेत्राशी संबंधित कथा पूर्ण करण्यास अधिक मोकळे असाल. बुधवारी चंद्र सिंह राशीत आला की आठवड्याच्या शेवटी होणाऱ्या सूर्यग्रहणाचा संक्रमणाची पुनर्सूचना म्हणून काम करते, जे तुम्ही इतरांशी कसे जोडले जाता आणि चांगले संबंध कसे विकसित करता हे समजून घेण्यावर केंद्रित आहे. तुमची मूल्ये आणि त्या नातेसंबंधांच्या गतिशीलतेने तुम्हाला कसे बदलले आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा एक चांगला आठवडा आहे. रविवारी कन्या राशीत होणारे ग्रहण तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा भरून काढेल. तुम्ही या नवीन अध्यायासाठी तयार आहात, जो तुम्हाला मैत्री आणि अर्थपूर्ण संबंधांचे मूल्य पुढे जाण्यास शिकवेल. Kark rashi या आठवड्यात तुम्हाला जुन्या गोष्टींपासून मुक्ती मिळू शकते. मग त्या आठवणी असोत, अपूर्ण कामे असोत किंवा भीती असोत, हे सोडून दिल्याने तुम्हाला खोलवर आराम मिळेल. तुमची अंतर्ज्ञान मजबूत असेल, त्यावर विश्वास ठेवा. काम आणि आर्थिक बाबी हे चांगले संकेत असतील. नातेसंबंधांमध्ये भावना सामायिक केल्याने जवळीक वाढेल. आठवड्याच्या शेवटी शांती आणि संतुलनाची भावना येईल, जणू काही जीवन तुमच्या बाजूने बदलत आहे. Kark rashi स्वतःला व्यक्त करा. एकोणीस सप्टेंबर शुक्रवार रोजी शुक्र कन्या राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे मनोरंजक संभाषणे आणि बौद्धिक प्रयत्नांची तुमची गरज वाढेल.
कन्या राशी शिकणे, बोलणे आणि समजून घेणे या विषयांचे प्रतिनिधित्व करत असल्याने तुमच्या व्यावसायिक जीवनात बदल करण्यासाठी हा एक महत्त्वाचा काळ असू शकतो. कन्या राशीतील शुक्र तुमच्या प्रेमसंबंधांना फायदेशीर ठरेल, पण तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे साध्य करायचे आहे त्यासाठी स्वतःला समर्पित करण्यास मदत करेल. तुम्ही काय साध्य करू इच्छिता किंवा त्यात काय वाढू इच्छिता हे समजून घेण्यासाठी स्वतःला थोडा वेळ द्या आणि नंतर यशासाठी पायऱ्या तयार करा. कन्या राशीतील शुक्र कठीण वाटणाऱ्या गोष्टींना व्यवस्थापित करण्यायोग्य पायऱ्यांमध्ये सोपवू शकतो, ज्यामुळे तुम्ही बोलू शकता आणि तुमच्या पात्रतेचे नशीब आकर्षित करू शकता. या आठवड्यात Kark राशीच्या लोकांनी आपल्या पार्टनरसोबत मनमोकळा संवाद साधावा, तसेच तुमच्या राहणीमानात देखील थोडाफार बदल करावा. जे लोक लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांना मोठी धक्कादायक बातमी मिळू शकते. करिअरच्या बाबतीत बोलायचं झाल्यास तुम्हाला ना नफा ना तोटा होणार. तुमच्या कामाशी तुम्ही प्रामाणिक राहून काम कराल, तसेच भविष्याच्या बाबतीत तुम्ही गांभीर्याने विचार कराल. नवीन आठवड्यात तुमच्या आर्थिक स्थितीत बदल पाहायला मिळेल. तुम्हाला बिझनेसमधून दुप्पट लाभ मिळेल. मात्र आठवड्याच्या शेवटी तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. यासाठी पैशांचा जपून वापर करा. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला लाईफस्टाईलमध्ये थोडासा बदल करावा लागेल. नियमित योगासन आणि व्यायाम तुमच्या मानसिक स्थितीसाठी उत्तम राहील. यासाठी सकस आहार घ्या. Kark rashi एकंदरीतच पाहता हा आठवडा आत्मनिरीक्षण आणि भावनिक वाढीचा आठवडा स्वीकारा. चंद्राची सौम्य ऊर्जा कौटुंबिक संबंध जोपासण्यास आणि तुमच्या घरातील वातावरण मजबूत करण्यास प्रोत्साहित करते. भूतकाळातील कामगिरीवर चिंतन करा आणि नवीन ध्येय विचारात घ्या, कारण हा काळ हेतू निश्चित करण्यासाठी आदर्श आहे. नातेसंबंधांमध्ये मनापासून संभाषण करा, परस्पर समंजसपणा वाढवा. मंगळ किरकोळ मतभेदांना चिंतेत टाकण्यापासून सावध राहा. सहानुभूतीने संघर्षाकडे जा. आर्थिकदृष्ट्या नवीन उपक्रम सुरू करण्यापेक्षा संसाधने एकत्रित करण्यावर लक्ष केंद्रित करा. अंतर्ज्ञानाला तुमचे निर्णय मार्गदर्शन करू द्या. व्यावसायिकदृष्ट्या आव्हाने सोडवण्यासाठी तुमच्या जन्मजात सर्जनशीलतेचा वापर करून नाविन्य आणि परंपरा यांच्यात संतुलन शोधा. आरोग्याच्या दृष्टीने संतुलित आहार आणि समतोल राखण्यासाठी पुरेशी विश्रांतीला प्राधान्य द्या. ध्यान किंवा निसर्गाशी संबंध अमूल्य आधार प्रदान करू शकतात. शुक्र सांस्कृतिक आणि कलात्मक प्रयत्नांना प्रोत्साहन देतो. नवीन प्रेरणा मिळवण्यासाठी या मार्गांचा शोध घ्या. भावनिक अंतर्निहित प्रवाहांशी जुळवून घ्या आणि तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा. तारे संरेखित होत असताना या परिवर्तनाच्या काळाला स्वीकारा. तुमच्या अंतर्गत आणि बाह्य जगाचे पोषण करा. Kark rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग पांढरा असेल, शुभ क्रमांक दोन असेल, शुभ दिवस बुधवार असेल आणि आठवड्याचा सल्ला आहे की नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. एकंदरीत पाहता Kark राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.